सध्या दाढीवाल्यानं आपली शकवली आहे आणि या देशाचा सत्यानाश करणारा आजपर्यंतचा एकमेव पंतप्रधान या देशाला लाभला आहे. आणि स्वतः तो भाषणात म्हणते का मी फकीर आहे. तो स्वतः म्हणते का मैं फकीर हूँ, झोला लेके चल दियो. आम्हाला कर ना फकीर, आमच्या हातात झोला दे. या देशाचा सत्यानाश केला. माया मायबापाचं सोयाबीन 4000चं 4000च्याच घरात आहे. 14 पासून सोयाबीनचे कवडीचे रेट वाढले नाही, कापसाचे. आमच्या देशाच्या पंतप्रधानानं एक स्कीम आणली बेरोजगार पोट्याची बेरोजगारी दूर करासाठी आणि यानं अग्निवीर नावाची एक स्कीम आणली. त्या अग्निवीर नावाच्या स्कीममध्ये 17 वर्षाच्या बॉन्डवर शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, कामगाराचं, रिक्षावाल्याचं पोरगं इंडियन आर्मीची तयारी करत होतं. त्या पोराची 17 वर्षाची बॉन्डची ड्युटी जो इंडियन आर्मीमध्ये लागत होता त्याला पेन्शन होती, त्याला कॅन्टीनची सुविधा होती. जर एखादा पोरगा शहीद झाला, हो, जर एखादा पोरगा शहीद झाला तर त्याला तिरंग्यात लिपटून आणण्यात येत होतं, त्याला मानवंदना देण्यात येत होती. आता जर तुमचा पोरगा अग्निवीरमध्ये लागला तर त्याला अजिबात मानवंदना गिन देण्यात येणार नाही, त्याला पेन्शन राहणार नाही. तुमचं पोरग 19व्या वर्षी लागन आणि 23व्या वर्षी रिटायर्ड होईल. देशातला पहिला पंतप्रधान आहे जो लग्नाच्या वयात पोट्याले बेरोजगार करणार आहे. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा दाढीवाल्यासाठी. म्हणून तुम्हाला सांगतो का सिलेंडर ह्या पट्ट्यानं 430चं 1130 नेलं, DAPची बॅग 538ची 1130 नेली, पेट्रोलचे भाव 67चे 1130 नेले. याले अच्छे दिन म्हणते, आम्हाला नाही पाहिजे असे अच्छे दिन, आमचे बुरे दिन आम्हाला वापस द्या. जर तुम्हाला अजून शकून घ्यायचे असेल तर मोदीले मतदान.